व्हॅलेंटाईनसाठी काही खास बनवायचं आहे? अहो मग हा व्हिडिओ एकदम तुमच्यासाठी आहे. तर मी आज घेऊन आली आहे व्हॅलेंटाईन स्पेशल प्लॅटर. तर व्हिडिओ सुरू होण्याआधी लाईकचं बटन प्रेस करून द्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या प्लॅटरमध्ये बघणार आहोत क्रीमी टोमॅटो सूप, झटपट होणाऱ्या रेसिपीज आहेत cheese garlic bread, paneer pink pasta, garlic butter rice बनवणार आहोत आणि एक चॉकलेट मफिन बनवणार आहोत. म्हणजे सूप ते स्टार्ट स्टार्टर ते डेझर्ट असं टोटल या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर सूप बनवूया. सगळ्यात आधी बटर गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये गार्लिक टाकलेलं आहे. गार्लिक दोन मिनिटं सोते झाला की त्याच्यामध्ये तीन मोठे टोमॅटो कट करून घेतलेत आणि ते ॲड केलेले आहेत. आता हे टोमॅटो परतणे परतताना त्याच्यामध्ये जर आपण सॉल्ट टाकलं तर याला लवकर पाणी सुटतं आणि छान शिजला जातो हा टोमॅटो. सोबतच याच्यामध्ये चार ते पाच पुदिन्याचे पानं ॲड केलेले आहेत. आता याला आपण झाकून देणार आहोत, याला छान शिजू देऊयात आणि बघू शकतात की टोमॅटो छान शिजला आहे, त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ब्लॅक पेपर पावडर ॲड केलेला आहे आणि याच्यामध्ये ओरिगॅनो टाकलेला आहे. दोन्ही वेळेस ओरिगॅनोच ॲड केलंय शेवटी. आता याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलंय आणि गाळून घेतलेलं आहे. तर बघू शकता टेक्स्चर अगदी छान आलेलं आहे सूपचं. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये कुठली पण शुगर क्रीम काही ॲड न करता याचं टेस्ट इतकं नॅचरल आणि असं वाटतं की म्हणजे खरंच हे सूप करून बघा, ते पिताना इतकं सुंदर लागत होतं ना, एक ताजा फ्लेवर जो येत होता ना पुदिन्याचा, ओरिगॅनोचा, खूप सुंदर. तर सूप रेडी झालेला आहे. आता आपण चीज गार्लिक ब्रेड बनवणार आहोत. त्यासाठी इथे बटरमध्ये मी दोन ते तीन पाकळ्या गार्लिकच्या बारीक कट करून घेतल्यात आणि त्या ॲड केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मिक्स्ड हर्ब ॲड केलेलं आहे, चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत, बटरमध्येच ॲड करून घेतलेला आहे आणि आता दोन ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. मी हे संपूर्ण जेवण दोन जणांसाठी बनवते म्हणून मी त्या हिशोबाने हे प्लॅटर रेडी केलेलं आहे. तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. व्हॅलेंटाईन म्हटल्यानंतर कमीत कमी दोन जण तर लागतीलच, पण अजून जास्त असतील तर ब्रेड जास्त घेणार आहोत. आता हे गार्लिक मिक्स्ड हर्बचं बटर आहे ना, ते संपूर्ण ब्रेडवर छान पसरवून घेऊया. बटरची कंजूसी करायची नाहीये, ही याच्यात सगळ्या रेसिपीज आपण बटरमध्येच बनवलेल्या आहेत. आता याच्यावरती मी चीज स्लाइस ठेवून घेतलेली आहे, पण चीज क्यूब असेल तर बारीक किंवा चीज ग्रेट करून तुम्ही ॲड करू शकतात. तर दोन्ही याच्यावर चीज स्लाइस ॲड केल्या आहेत आणि त्या सुंदर दिसावं, छान दिसावं म्हणून वरून थोडे चिली फ्लेक्स आणि मिक्स्ड हर्ब टाकून घेतलेलं आहे.
याला मी काय करणार आहे ना, तव्यावरच बेक करून घेणार आहे. ओव्हन असेल तर दहा मिनिटं वन एटी डिग्री सेल्सिअसवर बेक करून घ्या. ओव्हन नसेल तर तव्यावर तीन ते चार मिनिटं असं बेक करायचं, जोपर्यंत चीज हलकं मेल्ट मेल्ट होत नाही. गॅस एकदम कमी ठेवा, नाहीतर ब्रेड जळेल. तर आता आपलं छान रेडी झालेला आहे झटपट असा चीज गार्लिक ब्रेड. आणि आपले बघता बघता सेकंड डिश सुद्धा रेडी झालेली आहे प्लॅटरमधली. तर हे आपण आता साईडला ठेवून घेऊयात आणि पुढची जी रेसिपी आहे पनीर पिंक पास्ता, तो बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी बटर गरम करून घेतलाय, त्याच्यामध्ये गार्लिक टाकलेला आहे. गार्लिक दोन मिनिटं सौते करून घेऊया. गार्लिक या इटालियन पदार्थ बनवते मी जे काही आहेत ते, त्याच्यामध्ये गार्लिक जो आहे लसूण अगदी दोनच मिनिटं परतायचं, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्याला आपल्याला कलर चेंज होऊ द्यायचा नसतो, हे लक्षात घ्या. आता त्याच्यामध्ये टोमॅटो प्युरे, तर एक मोठा टोमॅटो मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि त्याची जी पेस्ट आहे ती ॲड केलेली आहे. त्याच्यामध्येच पनीर आहे, तर पनीर एक अंदाजे आपल्या बोटाने एवढं, म्हणजे एक थोडासा पनीरचा पीस घेऊन ग्रेट करून घेतलेला आहे. आता याचा टोमॅटोचा कच्चेपणा जाईल तिथवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो छान कुक झालेला आहे. याच्यामध्ये आपण क्रीम ॲड करणार आहोत. तर क्रीम ॲड केल्यामुळे, क्रीम आणि पनीरचं कॉम्बिनेशनमुळे हा पास्ता खूप सुंदर होतो. याच्यामध्ये चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर black pepper powder, mixed herbs, red chilli flakes add करून घेतलेले आहेत. याला आपण मिक्स करून घेणार आहोत आणि याला दोन मिनिटं शिजू देऊयात आणि मग याच्यामध्ये आपण पास्ता ॲड करणार आहोत. तर याचं सगळं एक फ्लेवर्स जे आहेत ते बाइंड झाले, आपल्याला असं वाटतं की दोन मिनिटं शिजलं, छान सगळं उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये शिजवलेला पास्ता आहे तो ॲड करून घेतलेला आहे. आता पास्ता ॲड केल्यानंतर असं वाटतंय ना की हे ड्राय झालंय, तर असं होऊ शकतं. तर अशा वेळी आपल्याला याच्यामध्ये जास्तीचं मिल्क ॲड करायचं. त्यापूर्वी मी काय केलंय ना, एक मला कलर कमी वाटला म्हणून मी बीट एकच चमचा ॲड केलेला आहे. बीटरूट किसून घेतलाय एक पिंक छान नॅचरल कलर येण्यासाठी, पण यापेक्षा जास्त ॲड करायचा नाही, नाहीतर आपल्या पास्त्याची टेस्ट बिघडू शकते. आता मी टेस्ट करून बघितला, मला त्याच्यामध्ये जरा कमी वाटली म्हणून मी मिल्क ॲड केलेला आहे, टोमॅटो सॉस ॲड केला आहे आणि ब्लॅक पेपर पावडर पुन्हा मी ॲड करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने हे फ्लेवर्स मी बॅलन्स करून घेतलेले आहेत. आता याच्यावरती चीज टाकून घेऊयात आणि याला पाच मिनिटं उकळी आली की आपला पास्ता रेडी झालेला आहे. छान पिंक कलर आलाय, हो की नाही? तर आता आपण नेक्स्ट बनवणार आहोत गार्लिक बटर राईस. तर बटर ॲड केलेला आहे, त्याच्यात गार्लिक टाकलंय, नावामध्येच आहे गार्लिक बटर राईस म्हणून बटर आणि गार्लिक ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यावरती तुम्हाला हव्यात त्या भाज्या ॲड करू शकता. मी याच्यामध्ये ग्रीन पीज आणि याच्यामध्ये फ्रोझन कॉर्न ॲड केलेले आहेत. पण तुम्हाला हवं तर मशरूम, पनीर, ब्रोकली अशा एक एक्झॉटिक ज्या भाज्या असतात ना त्या पण तुम्ही ॲड करू शकतात. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि मिक्स्ड हर्ब ॲड केलंय, black pepper powder, chilli flakes हे ॲड करून घेतलेलं आहे. याला मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये ना आपण राईस ॲड करणार आहोत. आधी शिजवलेला किंवा उरलेला राईस, दोघांपैकी काहीही वापरलं तरी चालेल. राईस जास्त बनवून घ्या आणि मग तो अशा पद्धतीने बनवा, खूप छान होतो. आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत. मीठ मी याच्यामध्ये फक्त भाज्यांना लागेल एवढंच ॲड केलं, कारण की ऑलरेडी राईसमध्ये माझं सॉल्ट ॲड केलेलं आहे, तर याची काळजी घ्या, नाहीतर सॉल्ट जास्त होऊ शकतं. तर याच्यामध्ये मला बटर कमी वाटलं म्हणून मी अजून दोन चमचे बटर ॲड केलेलं आहे. बटरची कंजूसी नाही ठेवायची. आता हे लेमन ज्यूस मी ॲड करते आहे, तर अर्धा लिंबूचा रस सुद्धा ॲड केलाय शेवटी जेव्हा आपला राईस छान परतला गेला तर. आणि अशा पद्धतीने आपला बोलता बोलता गार्लिक बटर राईस सुद्धा रेडी झालेला आहे. तर मी या ज्या रेसिपीज आहेत ना खूप स्लो किंवा खूप फास्टमध्ये नाही दाखवले, तुम्हाला समजतील अशा दाखवल्या आहेत, कारण व्हिडिओची लेंथ खूप जास्त झाली तर तुम्हालाही बघायला कंटाळा येईल आणि मला सुद्धा एक्सप्लेन करायला, म्हणून जितपत आवश्यक आहे तेवढंच मी ठेवलं आहे. आता मी काय केलंय, वन फोर्थ कप चॉकलेट आणि two tablespoon butter melt करून घेतलेला आहे. याच्यामध्ये दही ॲड केलेलं आहे एक चमचा, दूध ॲड केलंय दोन चमचे. याला मिक्स करून घेणार आहोत. आपण बनवतोय चॉकलेट मफिन. याच्यामध्ये ॲड करणार आहोत मैदा वन फोर्थ कप. मैदा पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला रेसिपीज आवडताय की नाही? आणि याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत पावडर शुगर, ते पण वन फोर्थ कपच घेतलेला आहे. One fourth cup powder sugar आणि वन फोर्थ कप इथे मैदा घेतलेला आहे. डार्क चॉकलेट मी परत एकदा प्रमाण सांगते बघा, डार्क चॉकलेट हाफ कप घेतलंय, त्याच्यामध्ये वन फोर्थ कप बटर किंवा दोन टेबलस्पून बटर मेल्ट करून घेतलंय. मैदा वन फोर्थ कप ॲड केलेला आहे, शुगर सुद्धा वन फोर्थ कप ॲड केलेला आहे. आता याच्यामध्ये half teaspoon baking soda add केलेला आहे. बेकिंग पावडर नसून बेकिंग सोडा आहे, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये तुम्ही एक अंड टाकू शकतात दह्याच्या ऐवजी. मी दही एक टेबलस्पून ॲड केलेलं आहे, दूध दोन टेबलस्पून असं. आता ज्याच्यामध्ये मला बनवायचं मी त्याला ग्रीस करून घेतलंय बटरने आणि हे असं टाकून घेतलंय. आणि काही कपकेकच्या मोल्डमध्ये सुद्धा आपण बेक करून घेणार आहोत, म्हणजे ते सर्विंगला इझी जातं. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही हा डायरेक्ट सर्व करू शकतात म्हणून काचेच्या बाउलमध्ये मी घेतलंय. आता याला वन एटी डिग्री सेल्सिअसला आपल्याला तीस मिनिटं बेक करून घ्यायचंय. आपले सगळं प्लॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण अरेंज करून घेऊया. इथे सूप मी ठेवून घेतलेला आहे प्लॅटरमध्ये. एक छानसा असा एक मोठी डिश घ्या, आणि त्याच्यावरती मग चीज गार्लिक ब्रेड आपण अरेंज करून घेतलेला आहे. तर पनीर पिंक पास्ता, वाव, खरंच खूप व्हायब्रंट कलर ॲड झालेले आहेत. सूप जे आहे ऑरेंजिश कलरमध्ये आहे, गार्लिक ब्रेड जो आहे तो हलका येलोइश टोनमध्ये आहे, पास्ता आहे तो पिंक कलरमध्ये आहे. आणि म्हणून मी राईस जो आहे ना तो व्हाईट ठेवलेला आहे, कारण की गार्लिक बटर राईसमध्ये आपण बीट ॲड करू शकलो असतो, पण सगळंच पिंक छान दिसणार नाही म्हणून तो व्हाईट ठेवला आहे. आणि जो आपण चॉकलेट मफिन आहे त्याचा एक कपकेक छोटा बनवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं छान व्हॅलेंटाईन स्पेशल प्लॅटर रेडी झालेला आहे. तर वाट कसली बघतायत, बनवा जाऊन. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.